फुलंब्री ते छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील असणाऱ्या चौका घाटाच्या परिसरात अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या ठार झाल्याची घटना सोमवारी पहाटे दोन वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. फुलंब्री तालुक्यातील चिंचोली सांजूळ परिसरात मागील पंधरा दिवसांपूर्वी बिबट्या आढळून आला होता. चौका परिसरात शेतकऱ्यांच्या पाळीव जनावरांवर देखील या बिबट्याने हल्ला केला होता. त्यावेळी वन विभागाने या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले होते, परंतु यावेळी बिबट्याने एका वन विभागाच्या कर्मचाऱ्यावर हल्ला केला होता. मात्र त्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्या रात्रीतून शंभर किलोमीटर प्रवास करत असल्याने तो दुसरीकडे निघून गेल्याचा दुजोरा दिला. मात्र सोमवारी रात्री पहाटे दोन वाजेच्या सुमारास चौका घाटात छत्रपती संभाजीनगर ते जळगाव या राष्ट्रीय महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या ठार झालाय. बिबट्या ठार झाल्याची माहिती जिल्हा नियंत्रण कक्षातून फुलंब्री पोलिसांना देण्यात आली. फुलंब्री पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी गणेश काळे, नितेश जाधव यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्यानंतर वन विभागाचे राठोड यांना या घटनेची माहिती देण्यात आली. बिबट्या रस्त्यावर पडलेला असल्याने नागरिकांच्या मदतीने बिबट्याला रस्त्याच्या बाजूला घेण्यात आले. यावेळी राठोड यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता बिबट्या मृत झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर फुलंब्री पोलिसांनी हा बिबट्या वन विभागाच्या ताब्यात दिला आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.